Ladakh. आमच्यासारखी मिडल क्लास मुलं असो किंवा श्रीमंत मुलं असो, लडाख हे प्रत्येक बायकरचं स्वप्न असतं आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी आणि माझे तीन मित्र निघालो लडाखसाठी. 2 महिने आधी बनलेल्या या प्लॅनची 15 दिवस आधी जोरदार तयारी चालू झाली. सामानाची खरेदी असो किंवा आपल्या गाड्या तयार करणं असो, सर्व एकदम जोरात चालू होतं. तारीख जवळ आली आणि 1 जूनला आम्ही गाड्या ट्रान्सपोर्ट केल्या आणि 8 तारखेची तिकीट काढून निघालो आम्ही जम्मूसाठी.
खूप सारी मेहनत आणि 2 दिवसाचा ट्रेनचा प्रवास या सगळ्यातून बाहेर पडून फायनली आमची लद्दाखची राईड सुरू होते. म्हणजेच Ladakh bike ride Jammu to Leh, Leh to Manali हा जो प्रवास आहे तो फायनली आता आमचा चालू होतो आहे. हे आहे we trans आणि वी एक्सप्रेसचं जम्मू काश्मीरमधलं हब आहे, तिथे आम्ही सध्या आहोत. आज 10 तारीख आहे. 10 तारीख आम्ही सकाळी इथे 10 ते 10:30च्या आसपास आलेलो बाईक घेण्यासाठी आणि बाईकची डिलिव्हरी घेतली, जे काही पेपरवर्क होते ते सुद्धा केलं आणि बाईकवरती जे काही सामान लोड करायचं होतं ते फायनली आम्ही केलं आणि फायनली इथून निघतोय. 2 वाजून बरोबर 50 मिनटं झालेत. मोरया! चला तर गणपती बाप्पाचं नाव घेऊन या लद्दाख राईडला सुरुवात करूया, ड्रीम राईडला सुरुवात करूया. चला गणपती बाप्पा मोरया,
छत्रपती शिवाजी महाराज
महाराज की जय, मोरया. लद्दाख वारी विथ बायकर स्टोरी या एका नवीन ट्रॅव्हल सिरीजमध्ये तुमचं स्वागत करतो. हा आहे लद्दाखचा पहिला एपिसोड. जम्मूमधून हा प्रवास मी चालू करतोय. तर मित्रांनो, माझ्यासाठी एकच प्राऊड फिलिंग आहे, ती म्हणजे मी माझ्या 100 सीसीच्या बाईकने मी ही लद्दाख राईड कंप्लीट करतोय. बस एवढंच की या लद्दाखच्या पूर्ण जर्नीमध्ये कोणत्याही प्रकारचं ब्रेकडाऊन, कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये, बस विश करतोय. आणि नक्कीच बाप्पा आपल्यासोबत आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारची काळजी नाही आहे. जरी कोणतं प्रॉब्लेम आलं तरी ते त्यामधून नक्की सुखरूपपणे मी बाहेर पडेन, याचा मला पूर्ण विश्वास आहे. Thank you. Bottle आहे का? जे येणार जाणारे ट्रॅव्हलर आहेत किंवा जे प्रवास करतायत कामधंद्यावाले लोकं, त्यांना फ्री ऑफ कॉस्ट सरबत पाजत होते. मस्त वाटलं. त्या माहितीसाठी मी एक गोष्ट सांगतो की मी <clears throat> जम्मूपासून राईड स्टार्ट करतो आहे, बाईक राईड स्टार्ट करतो आहे, पण इथपर्यंत मी कसं आलो याची थोडीफार तुम्हाला माहिती देतो मी. 8 जूनला आमची ट्रेन होती. बोरिवलीवरून आम्ही ट्रेन पकडली, 12:24ची ट्रेन होती आणि ती आम्हाला 10 तारखेला रात्री 11:30च्या आसपास आम्हाला ती सोडणार होती. पण प्रॉब्लेम असा झाला की ट्रेन तर आम्ही टायमिंगमध्ये पकडली आणि ऑलमोस्ट ती टायमिंगमध्ये पोहोचलीसुद्धा ट्रेन. पण जम्मू तावी जो शेवटचं स्टेशन आहे आणि जिथे आम्हाला उतरायचं होतं तिथून बरोबर 9 किलोमीटर आधी ट्रेन जी थांबली ती ऑलमोस्ट 2.5 ते 3 तास तिने तिथेच हॉल्ट घेतला. आणि त्यामुळे जो आमचा टायमिंग 11:30चा होता पोहोचण्याचा तो झाला आमचा 2.5 ते 3 वाजेपर्यंत आम्ही जम्मू तावी स्टेशनला उतरलो. आणि तिथून मग उतरल्यानंतर खूप जास्त भूक लागलेली, त्यामुळे बाहेरच म्हणजे जम्मू तावी स्टेशन आहे त्याच्या बाहेर आम्ही आमलेट भुर्जी वगैरे ह्या ज्या काही गोष्टी होत्या त्या आम्ही खाल्लेल्या आणि तेवढ्यापुरती भूक मिटवलेली. आणि मग विषय होता की आजची रात्र कशी काढायची, कारण 3 वाजलेले आणि आम्हाला बाईक मिळणार होत्या 10 तारखेला, म्हणजे दुसऱ्या दिवशी. त्यांचं 9 ते 10 वाजेपर्यंत उघडणार होतं. जम्मू तावी स्टेशनपासून जे व्ही एक्सप्रेसचं हब होतं ते ऑलमोस्ट 3-3.5 किलोमीटरवरती होतं. आणि मग आम्ही तिथून ऑटो केली आणि त्या लोकेशनवरती पोहोचलो. पण त्या लोकेशनवरती पोहोचल्यानंतर आम्हाला हे समजलं की तिथे हॉटेल वगैरे एवढे काही दिसून येत नव्हते. तिथेच आजूबाजूला एक पेट्रोल पंप होता, तर त्या पेट्रोल पंपवरती आम्ही थांबलो थोडा वेळ. पेट्रोल पंपच्या जस्ट मागच्या साईडला एक हॉटेल होतं. 1000 रुपये चार्जेस होतील नॉन ACचे. म्हटलं ठीक आहे, आम्हाला काय AC पाहिजे असं काय हे नाही, आम्हाला फक्त झोपण्याशी मतलब आहे. आणि तिथून आम्ही सर्व सामान घेऊन रूमवरती गेलो आणि 3:30-4च्या आसपास आम्ही झोपलो. आणि डायरेक्ट जे उठलो ते सकाळी 9 वाजता. 9 वाजता उठलो, फ्रेश वगैरे झालो, सर्व लगेज मॅनेज केला आणि निघालो बाईक पिकअप करण्यासाठी. चला तर या राईडचा पहिला फ्युलअप करूया, कारण आपली आज तिन्ही बाईक पूर्ण टँक खाली आहे. पहिला फ्युलअप आपल्या या लद्दाख राईडचा. फुल. कितना 96 है क्या इधर?
95 पॉइंट।
95. इकडे पेट्रोल स्वस्त आहे.
डाल दिया स्कैनर दे इनको 1050 रुपये स्कैन।
बस बस चलेगा. हाँ बस बस 570.
5 पॉइंट।
चला तर पहिला फ्युलअप झालेला आहे आणि निघालो टुवर्ड्स श्रीनगर. पण त्याआधी आपल्याला थोडी पोटपूजा करायची आहे, कारण सकाळपासून आम्ही काहीच नाही खाल्लं. गाडी पिकअप करण्यासाठी आम्ही जेव्हा जात होतो तेव्हा त्याच्या आधी चहा आणि पराठे खाल्ले होते, त्यामुळे आता ऑलमोस्ट 4 वाजायला आले, भूक खूप लागली. हा जम्मूचा घाट सेक्शन आहे, मजा येते, पण एक गोष्ट आहे की इथे ना सध्या एक्स्ट्रीम हीट आहे खूप जास्त. 4:30 वाजले तरीसुद्धा मला वाटतंय 40-42च्या आसपास टेम्परेचर असेल सध्या. ठीक आहे, थोडाफार अजून सहन करायचं आहे. त्यानंतर एकदा श्रीनगरपर्यंत आपण पोहोचलो की त्यानंतर टेम्परेचर डाऊन होईल. बस थोडी हीट जास्त आहे, नाहीतर राईड करायला खूप मजा येते. हा, आतमध्ये आल्यावरती खूप बरं वाटतं, कारण बाहेर खूप गरमी आहे आणि बाहेर अशी गरमी आहे की हाताना चटके लागत आहेत. आणि जो आतमध्ये मी इनर लेअर घातला आहे जॅकेटच्या आतमध्ये, तो सुद्धा पूर्ण ओला ओला झाला आहे. आणि जसं आतमध्ये भुयारी मार्गामध्ये म्हणजे जसं बोगद्यामध्ये आलो तसं थोडं गारगार वाटतंय. रुपेश सावंत, काय काय ऑर्डर केलं आहे?
आपण ऑर्डर केलेलं आहे बटर रोटी. नान नाही रे, नान वेगळं असतं. बटर रोटी आणि हे काय आहे?
पनीर कोफ्ता.
शाही पनीर आणि पनीर पुलाव.
त्यापैकी पनीर,
इकडे बघ, शाही पनीर
शाही पनीर आहे.
शाही पनीर आलं आहे आणि रोटी आली.
रोटी आलेली आहेत आपल्या.
कांदा आला.
हबपासून 60 किलोमीटर दूर आलो आणि इथेच हायवेच्या बाजूला जेवणासाठी थांबलो होतो. हे बघा, हे आहे ते हॉटेल आणि त्यासमोरच आपल्या 3 बाईक. बाईकचं लुक पहिल्यांदाच दाखवतोय कारण निघताना खूप घाई झालेली. फुल लोडेड अशा बाईक आहेत. जेवण पोटपूजा मस्तपैकी झालेली आहे आणि आता आपल्याला जवळपास 200 किलोमीटर क्रॉस करायचं आहे आणि काय नाईट राईड होईल आपली थोडीफार, काही करून आज श्रीनगरला पोहोचायचं आहे. बोललो मी की आज आपली नाईट राईड होणार आहे, कारण कोणत्याही परिस्थितीमध्ये आज आपल्याला श्रीनगर गाठायचं आणि जो काय आपला स्टे आहे आजचा तो श्रीनगरमध्ये करायचा आहे. त्याचं कारण म्हणजे आज आपण श्रीनगरमध्ये पोहोचलो, स्टे केला की उद्या आपण श्रीनगर एक्सप्लोअर करू शकतो. त्यानंतर जम्मू मार्केटमध्ये सिम घेण्यासाठी गेलो होतो. आम्ही 4 मेंबर आहोत, त्यापैकी एका मेंबरच्या सिम कार्डला नेटवर्क नव्हतं येत, त्यामुळे त्याने डायरेक्ट दुसरा सिम कार्डच घेऊन टाकला. आणि त्यावेळी जो सिम कार्ड काढून देणारा माणूस होता, जो इथला लोकल होता, त्याने एक गोष्ट सांगितली की इथे तुम्ही म्हणजे तुमच्यासमोर कोणी आलं अनोळखी व्यक्ती की बाबा मला कॉल लावायचा आहे किंवा मला थोडा मोबाईल द्या किंवा काही कोणत्याही गोष्टीसाठी जर तो आला तर कितीही काही झालं तरी तुम्ही त्याला कॉल लावण्यासाठी फोन देऊ नका. कारण जर असं काही झालं, मे बी होऊ नये, पण जर तसं झालं तर मग डायरेक्ट तुम्हाला उचललं जाईल. म्हणजे एवढं म्हणजे इथे थोडं काळजीपूर्वक राहावं लागतं, काळजी घ्यावी लागते. आपण एन्जॉय करतो ही वेगळी गोष्ट आहे, पण त्याचबरोबर खूप साऱ्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते जेव्हा आपण नवीन ठिकाणी येतो. तर मित्रांनो, आम्हा चौघांकडे सुद्धा इंटरकॉम नाही आहे, तर आम्ही एक जुगाड केलेला आहे. चौघांनी सुद्धा कॉन्फरन्स कॉल केलेला आहे आणि आम्ही एकामेकासोबत कनेक्ट आहोत. ओ हो, काय व्ह्यू आहे, काय व्ह्यू आहे, काय व्ह्यू आहे, वा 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 वा. 7 वाजून 45 मिनटं झाली तरीसुद्धा अजून उजेड आहे इथे. म्हणजे मला वाटतं अजून 20-25 मिनटं तरी लागतील काळोख होण्यासाठी. जोपर्यंत काळोख होत नाही तोपर्यंत आपल्यासाठी चांगलं आहे. आपण अजून किलोमीटर खेचू शकतो. अजून 150 किलोमीटर श्रीनगर बाकी आहे. गाडी येते रे समोरून, गाडी येते, गाडी येते, गाडी येते. हां आलो आलो, जाईल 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 जाईल.
लय गाड्या आहेत रे वरनं येणाऱ्या. ए वारा सुटलाय रे, गाड्या सावकाश घ्या, वारा सुटलाय, गाडी हलवते रे, सावकाश घे रे म्हण्या, गाडीची स्पीड कमी कर. ए वारा हलवतोय, गाडी सावकाश घ्या.